छत्रपती संभाजीनगर शहराजवळील वाळूज एम I D सीमधील वडगाव कोल्हाटी ते सांजापूर रोडवरील एका हॉटेलजवळ मध्यरात्री पोलिसांनी सापळा रचून एका गुन्हेगारी इतिहास असलेल्या आरोपीला एन्काउंटरमध्ये ठार केले. अमोल खोतकर असे मृत आरोपीचे नाव असून तो उद्योजक लड्डा दरोडा प्रकरणातील संशयित आरोपी होता. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अमोल खोतकर हा वाळूज एम I D सीमध्ये रात्री एका हॉटेलवर येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने वडगाव सांजापूर रोडवरील हॉटेल परिसरात रात्री साडे अकरा वाजता सापळा रचला. ठरल्याप्रमाणे खोतकर त्या ठिकाणी दाखल झाला. मात्र त्याला समोर पोलीस दिसल्यानंतर त्याने गोळीबार करत पळ काढण्याचा प्रयत्न केला. तसेच वेगाने गाडी चालवत पोलिसावर घातली. या अचानक झालेल्या हल्ल्यात एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता आत्मसंरक्षणासाठी प्रत्युत्तर दाखल ए पी I Ravi Kiran Gacche यांनी गोळीबार केला. या गोळीबारात खोतकर गंभीर जखमी झाला आणि त्याला तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. अमोल खोतकर यांच्यावर लड्डा दरोडा प्रकरणासह इतर गंभीर गुन्ह्याची नोंद होती. तो गेल्या काही दिवसापासून फरार होता. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू होता. पंधरा मे रोजी मध्यरात्री दोन ते चार या वेळेत लड्डा यांच्या बंगल्यावर सहा दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकला होता. यावेळी घरात झोपलेल्या लड्डा यांच्या चालकाचे तोंड चिकटपट्टीने आणि हात रुमालाने बांधण्यात आले होते. दरोडेखोरांनी त्यांच्या छातीवर पिस्तूल रोखून साडेपाच किलो सोन्याचे दागिने, सोन्याचे बिस्किटे, बत्तीस किलो चांदीचे दागिने आणि सत्तर हजाराची रोख रक्कम असा एकूण लाखो रुपयाचा ऐवज लुटून नेला होता. विशेष म्हणजे ही घटना M I D C Waluj police ठाण्यापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर घडली होती. या प्रकरणी संशयित आरोपी अमोल खोतकर हा योगेश हसबे यांच्याकडे हॉटेलवर येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचण्यात आला. रात्री सुमारे अकरा वाजता खोतकर वडगाव कोल्हाटी येथील हसबे यांच्या हॉटेलवर कार घेऊन आला. मात्र पोलिसांना समोर पाहता त्याने गोळी झाडली व कार वेगात चालवत पळून जाण्याचा प्रयत्न केला. या घटनेत एक पोलीस कर्मचाऱ्याच्या पायावरून गाडी गेली. त्यानंतर किरण गच्चे यांनी प्रत्युत्तर दाखल गोळीबार करत खोतकरचा एन्काउंटर केला. त्याच्यासोबत असलेल्या एका तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.